ह्यांना फोन केला तर ह्यांनी म्हणतात थोडा थांबा आणखीन बघ आणखीन फरक पडतोय का. आधी म्हणलं मेडिकलमधून औषध, भीती पण वाटते औषध अंदाजे आणायचे तापाचं. पैसे तर घेतलं, चालली आता आणाय जाते म्हणते दवाखान्यात. नेहाच वाटतंय कारण त्या ताप भरपूर आलंय. आणि ओमला इथं तर डोक्यावर पट्टी ठेवली इथं मिठाच्या पाण्याचे बघा इथं गार पाण्याचे झालं झोपलाय. थोडंसं बरं वाटेल त्याला आता. बराच वेळ झाला त्याचा हातपाय पण पुसून घेतलं होतं. आणि आता इथं दोनदा करून पट्टी ठेवली. आलंय थोडंसं जरा कमी येईन बघा कमी बहुतेक. बघू आता फरक पडतोय का तासभर, नाहीतर दवाखान्यात न्यायला. ओमला वरण भात चारला कारण डॉक्टर म्हणले होते औषधं द्यायच्या आधी पोट भरून जेवण घाललं त्याला. त्याला बळच चारलं, नकोच म्हणत होता. दूध दही पाजली आणि आता झोपलाय. डॉक्टरने सांगितलं तरी पण पट्टी ठेवा औषध दिलं तरी, कारण आता पण पाण्याची पट्टी ठेवली ना तरी पण अशा झळायला लागल्यासारखं लागतं. काय एवढं तापलाय कोण औषध पाजलं, खायला घातलं आणि आता झोपलाय. बरं वाटेन आता. आत्ता 1:15 वाजता बघा राधूला आणि ओमला ट्युशनला सोडलं. ओम पण जातो तिच्या मागं मागं लागून आणि कधी मध्ये जातो कधी मध्ये नाही जात. त्या मॅडम पण म्हणतात ते उद्या त्याला सवय लागते, अभ्यासाचा नाद लागला चांगला. मग दोघांना ट्युशनला सोडलं. दुर्गा घरात झोपली होती. म्हणलं बिल्डिंगपर्यंत सोडवते त्यांच्या घरापर्यंत आणि माघारी येते म्हणलं. हा म्हणली, कारण उन्हातानाच एकटीला काय जाऊ देऊ वाटत नाही. आजकालची माणसं तसलीच आणि रस्त्याने कधी कधी कोण नसतं पण. त्या दोघाला सोडवलं खाली त्यांच्या घरासमोर आणि मी आले पड दिसणं घरी. दार लोटून घेतलं होतं पुढं कारण दुर्गा झोपली होती घरात. तर आता मी धुते कपडे. आज कपडे लय वेळा ठेवल्यात मी धुवायची. आता सकाळनंच माझं काम होतं निम्मा अर्धं, तर मी जरा कपडे धुवून घेते आणि पोरांना वरण भात करते. 3 वाजता ट्युशन सुटणार आहे म्हणलं तोपर्यंत पोरांना खायला करावं काम उरकून. दुर्गा झोपली बघा इथं आणि आवाज आला की उठते. आता त्यांचा फोन आला होता, त्यांच्या आवाजाने लगेच उठायला लागले होते. झोपली, अंगावर नाही टाकलं कारण उकडतंय. कपडे निरम्यात टाकली आणि इथं भात शिजायला टाकायला लागले बघा. म्हणलं कपडे भिजूस तर डाळ आणि भात शिजून निघन. आणि इथं पाणी ठेवलं उकळण्यासाठी, डाळ टाकायची शिजाय, त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकले म्हणजे शिजून निघन. तर पाणी लय उकळले, मला आणखीन तांदूळ धुवायचं तर कोणी कोणी तांदूळ धुतं कोणी कोणी नाही धुत, पण मी धुते तांदूळ, मला काही घेऊ वाटत नाही तसं, पोरं खात्यात त्याच्यामुळं. आणि इथं एक प्याला डाळ आणि एक प्याला तांदूळ थोडंच घेतलं आहे. आणि उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं भाजी शिल्लक राहिली की विटून जाते, त्याच्यामुळं म्हणलं थोडंच करावं तात्पुरतं, संध्याकाळी दुसरं. चला मी टाकते तांदूळ शिजायला आणि डाळ टाकते शिजाय. पाणी दोन्ही पण उकळून तयार आहे इकडं. तांदूळ टाकून घेतलं पाण्यामध्ये. आता कुकर पण लावलाय आणि बघा म्हणलं आता दार लावून घ्या रूमचं, दुर्गा उठून शिट्ट्याच्या आवाजाने कुकरच्या. तर दुर्गा माव तर उठून आली आधीच. कसं व्हायचं, झोप नाही झाली बाळा तुझी पण पिल्लू. आणि तांदूळामध्ये बघा मीठ पण टाकलंय आणि तेल पण. आधीच पाणी खळखळ उकळून घेतलं होतं चांगलं, म्हणजे आता भात पण सुटसुटीत होईल.
कपडे ठेवले साईडला धुवायची, कारण दुर्गाला लागली भूक, हात करायला लागली, भूक लागली म्हणून चपाती बेसन पोळी दिली खायला तर नको म्हणायला लागली. तर आता डाळ शिजून तयार आहे, म्हणलं आता डाळीला फोडणी टाका. मी लसूण सोलत होते, मला लसूण सोलाय मदत करत होती दुर्गा. लसूण सोलते दुर्गा, इकडं लसूण सोलून घेतलाय, तर कोथिंबीर आणि जिरे घेते आता. आता इथं पाहू शकता तुरीची डाळ बघा शिजून तयार आहे. असे चांगले शिजले तरी आणखी थोडे गाळ व्हायला पाहिजे होते, पण भरपूर गाळ झाली आहे. आता मी इथं तेल पण तापाय ठेवलंय. आता मोहरीची लसणाची ह्याची फोडणी देते आणि इकडं भात पण शिजून तयार व्हायला लागलाय. शिजलाच आहे तसा बऱ्यापैकी बरा शिजलाय, थोडंसं पाणी राहिले. आत्ता मी तुम्हाला एवढ्या डाळ शिजवलेली दाखवली होती, पण विषय असा झाला की डाळीत निघल्या आळ्या आणि शिजाय टाकायच्या आधी पण मी सगळं नीट करूनच घेतलं होतं, पण मला त्या आळ्या कशा दिसल्या ना काय माहिती, एक दोन निघल्या पाकडली तेव्हा डाळ बघा. आणि बाकीच्या दिसल्याच नाही. डाळ शिजवली, सगळं सामान घेतलं होतं. टोमॅटो पण बघा इथं चेंगरून घेतलं होतं शिजवलेलं डाळीमधलं अख्खं राहिलं होतं. आणि अशी डाळ हलवायला लागली, तुम्हाला दाखवलं त्या त्या टायमाला बघा मला त्या दोन तीन आळ्या दिसल्या. माझं मन थोडं हलवलं, मग मला ते काय घेऊच वाटेना. ते पाणी हलवल्यानंतर आणखीन ते दिसायला लागलं. कसं काय काय माहिती मला आळ्या कशा दिसल्या नाही तेच कळलं नाही. तशा दोन निघल्या होत्या, पण पाण्यात वर तरंगून आल्या परत त्या. तर काय तर डाळ अशीच आहे. आता माझं काय मन आहे ना, दोन चार आळ्या दिसल्या म्हणून नको म्हणलं. ते वाया गेलेले एक टाईम परवडं, पण लेकरं आजारी पडणार काय होऊ नाही लेकरांना, म्हणून मी काय केलं दुसरी डाळ घेतली इथं आणि पाणी पण दुसरं ठेवलं इथं तापायला आणि तेल आता तापायला ठेवलं. गॅस बंद केला तर डाळ आता चांगली पाकडून घेतली, नीट करून घेतली. म्हणलं आणखीन एकदा गरम पाण्याने धुवावं, तर त्या कुकरमधलं पाणी घेऊन धुवून घ्यावं म्हणलं, कारण त्या डाळीमध्ये काय आळ्या ओळखायच्याच नाही, छोट्या छोट्या पाकडली होती तरी पण. आणि इथं टोमॅटो मी दुसरं चिरून घेतले, लसूण आधीचंच आहे, कोथिंबीर, तेल तापले. तर मी आता फोडणी टाकणार कढईमध्ये आणि डायरेक्ट डाळ शिजाय टाकणार कुकरमध्ये. आता फोडणीला डायरेक्टच बघा, दुर्गा मावला माझ्या लय भूक लागली होती, त्याच्यासाठी आता डायरेक्ट शिजाय टाकते. तर चला तेल पण चांगलं तापले, मोहरी टाकते फोडणीला. मोहरी काय पोरांना जास्त आवडत नाही म्हणून थोडीशी टाका म्हणलं. थोडीशी मोहरी मोठीच आहे जरा, चांगली तडतड वाजायला लागली. आणि आता लसूण टाकून घेते. लसूण करपायला लागला, गॅस केला बंद, हळद पण टाकून घेते. हे तर चिरलेला टोमॅटो. तर सगळं आता परतून घेते मस्त असं. आणि लसणाचे वास भरपूर यायला लागले, इथं मस्त वास येते बघा लसणाची फोडणीची. आणि विषय असा झाला कढीपत्ता नाही आणि जिरे पण नाही, म्हणून हा एवढं सामान टाकले. जिरे आणि कढीपत्ता असले ना वरणाला आणखी भरपूर चव येते, टेस्ट येते, पण नाही आता म्हणून एवढ्यातच भागवलं. व्हिडिओ माझा का गुत्तय काय माहिती नाही. टोमॅटो चांगलं तळून घेतलं आणि कोथिंबीर पण चिरून घेतलेली टाकून घेतली, चांगले तळून घेतली.
आणि इकडं डाळ मी पाकडून घेतली आणि गरम पाण्यात धुवून पण घेतली. म्हणलं नकोच, आणखीन एखादी दिसली तर माझं मन व्हायचं नाही पोरांना खायला द्यायला. डाळ पण टाकून घेते. आता जसं वरण होईल तसं होईल, हाताने टाकून घेते आता. डाळ खाली चिटकायला लागली म्हणून कुकरमधलं गरम पाणी घेतलं आणि डाळीमध्ये टाकलं. तर हे सगळं मी आता कुकरमध्ये टाकून घेते. पाणी ह्यातलं त्यात करावं लागेल म्हणून कढईत टाकले फोडणी. तर कुकरला टाकते शिजायला. कुकरमध्येच फोडणी टाकायची होती पण आता उशीर लय व्हायला लागला होता. डाळ टाकले शिजायला आणि आता वरणामधलं मीठ टाकावं चवीनुसार. मीठ टाकून घेते आणि कुकर लावते. 3 शिट्ट्यात वरण शिजून निघते. तोपर्यंत दुर्गाला देते भात खायला, तिला लयच भूक लागली. देऊ भात खायला देते. ते आळ्याने केला की घोळ कसं काय काय माहिती. कपडे धुवून झाले आणि ओम आणि राधा आल्यात घरी. ते सकाळी जायला नको म्हणत होता शाळेत, मी बळच लावला होता. सकाळी झोपत होता, ताप आला आणि तरी पेप्स्या खावा. कोणी दिला पैसे? पैसे कोण दिलं मग? हा ताप आलाय. सकाळी गरम लागत होता, मला वाटलं रग घेतली होती त्याने अंगावर, त्यानेच लागतोय काय काय माहीत. नुसतं सोमट सोमट लागत होता. चल घरात ये. औषधे पाजते. चला वरण भात केलाय खायला. हातपाय धुरा आता ओम चल. कशाला पेप्सी खाता आजारी पडाय? कोण दिलं पैसे? कोणी दिला? लय चटका दुकानचं खायला. आणि इकडं कपडे पण वाळायला टाकलं तसे इकडं. चल बाळा घरात. ते दे टाकून आता तरी तोंडातलं. फरशी पुसाय घेतली होती मी, पाणी फरशी पुसून घ्यावा म्हणलं तर घेते पुसून आता. कुकरचं झाकण उघडलं, म्हणलं वरण बघा शिजलंय का. तर इकडं आपलं असं वरण करून तयार आहे बघा मस्तपैकी. अंदाजेच बघा मी गॅस बंद केला होता, झालंय थोडंसं पातळ झालंय. चला पोरांना देते खायला, काम पण झालंय सगळं आवरून. फरशी पण पुसून घेतली. दुर्गाने भात खाल्ला होता ना, सगळं पाणी भात सांडलं होतं. झाले इकडले पण फरशी पुसून आणि सगळा पसारा पण आवरून झाला. जेवायला वाढून घेतलंय पोरांना. आणि ओम काय आल्या आल्या झोपलो होता, लय ताप आला, विस्त्यासारखंच पोळतोय. म्हणलं बळच त्याला उठवलं, म्हणलं थोडासा भात खा, तुला मी औषध पाजते. खायच्या आधी औषध काय पाजायला नको, कारण काही पण प्रॉब्लेम होतात का जेवण करून नाही, जेवण करून औषध पाजल्यावर. त्याच्यामुळे त्याला बळच 4 घास खायला लावते आणि औषध पाजते आणि त्याला मिठाच्या पाण्याने पुसून घेते. राधू चल. आणि राधूने लावली TV इकडं. दिवसभर बंदच असते, थोडा वेळ चालू असते दुपारच्या पुढं. मांडी घाल दुर्गा. ओम खा बाळा. लय तापलाय, लय म्हणजे लय तापलाय. सकाळी पण झोपत होता, म्हणला मला नाही जायचं शाळेत. म्हणलं मुदामच म्हणतोय काय काय म्हणत घरी राहायसाठी. थोडासा कोमट लागत होता आणि रग गुंडळून घेतली होती. रग घेतल्यावर पण अंगा गरम होतं ना, म्हणून मला वाटलं त्याच्यामुळं तसं झालं असं. पण ते आता लयच तापलाय. ट्युशनमध्ये झोपला होता, मॅडमने म्हटलं झोप थोडा, झोपला आणि उठून आला इकडं.
इकडं लागली मालिका कन्यादान. मग शिवम काय वरण भात खात नव्हता, त्याला दोन तीन घास मी चमच्याने चारलं माझ्या हाताने, खाल्लं बघा तेवढं. आणि आता इथं झोपलाय. त्याला मी मिठाच्या पाण्याने गार पाण्याने पुसून घेतलं ओमला. आणि लय म्हणजे लय ताप होता, कसं काय अचानक आलाय काय माहीत, म्हणजे त्याला सकाळीच कणकणी आली होती काय कुणास ठाऊक. आणि ओमला इथं तर डोक्यावर पट्टी ठेवली इथं मिठाच्या पाण्याचे बघा, इथं गार पाण्याचे. झालं झोपलाय, थोडंसं बरं वाटेल त्याला आता. बराच वेळ झालं, त्याचा हातपाय पण पुसून घेतलं होतं, हात पाय पोट पाट सगळं पुसून घेतलं होतं. आणि आता इथं दोनदा करून पट्टी ठेवली. आलंय थोडंसं जरा कमी येईन बघा, कमी बहुतेक. बघू आता फरक पडतोय का तासभर, नाहीतर दवाखान्यात न्यायला. आता बघा 5:30 वाजून गेल्यात आणि बराच वेळ झाला मी ओम पशीच आहे आणि राधू पण तिकडं झोपली होती टीव्ही बघत. तर पाच सहा वेळा मी गार पाण्याने पुसून घेतलं, तेवढ्या पुरतं गार पडतंय, पण परत आणखीन हाय असं ताप होतं, सगळं अंगच त्याचं गरम झालं, इसल्यासारखं पळतंय. तर म्हणलं तर दवाखान्यात न्यावं, पैसे पण आहेत जवळ. तर ह्यांना फोन केला तर ह्यांनी म्हणतात थोडा थांबा आणखीन बघा आणखीन फरक पडतोय का. आधी म्हणलं मेडिकलमधनं औषध आण. म्हणलं अंदाजे कसं आणायचं ना तापाचं औषध, तर मला म्हणलं औषधच आण, मग बघू संध्याकाळी आल्यानंतर नेतो, पण तोपर्यंत किती होईल. मग भीती पण वाटते औषध अंदाजे आणायचे तापाचं, काय करतच का ना. पैसे तर घेतलं, चालली आता आणाय. बघू आणखीन एकदा तरी ह्यांना फोन करते, जाते म्हणते दवाखान्यात न्यावंच वाटतंय, कारण त्या ताप भरपूर आलं एकाएकीत. काय झालं अचानक काय माहिती. दुर्गा पैसे दे फाडचे, घरी पण कोणी नाही, राधू पण झोपली. दे बाळा इकडं पैसे फाडचेल बाळा. ह्याला घेऊन जायचं दारपुढं ढकलून, दोघं पण झोपलं. इथं रस्त्याच्या कडेलाच मेडिकल आहे आणि ते तापाचं औषध घरात आहे पण लय दिवसाचं आहे, ते काय पाजू वाटत नाही. चल बाळा. मेडिकलला गेले आणि तिथं औषध मागितलं, पण त्यांना म्हणलं फरक पडेल का, मग त्या म्हणल्या बघा तुम्हाला घ्यायचं असलं तर. आणि ते मेडिकलच्या पुढंच हॉस्पिटल आहे बघा, आता नवीन झाले. तर म्हणले या त्याला घेऊन, मी म्हणलं आणते. तर आता उठतोय का नाही काय माहीत नाही, ह्याला घेऊन जायचं. आणि दुर्गा पण काकाला बसतीय, लय अवघड झालंय. तर चला मी ह्याला घेऊन जाते आता तिथं दवाखान्यात, रस्त्याच्या कडेलाच आहे. वामा वामा ए बाळा चल बाळा, लय ताप आहे तुला, चल पिलो चल. आता घरचा उपाय करून तर काय फरक पडाना झाला. चल चल के मी तुला काकाला घेते, चल. राधाला उठावं लागेल ह्याच्यापाशी थांबायला. तर आणलं बघा ह्याला दवाखान्यातनं आणि ह्याला चेक केलं आणि त्या डॉक्टर पण म्हणला किती भरपूर ताप आलाय, म्हणलं लय ताप आलाय, त्याच्यामुळे पाखळून गेलाय. आणि त्याला गोळ्या औषधं दिल्या, गोळ्या नाही दिल्या औषधं दिली बघा. 2-3 बाटल्या आहेत औषधाच्या, तर ह्याला पाजून घेते. तर असं बघा ह्या, तरी पण 300-400 रुपये गेलं. तर हे 2-3 औषधं बघा. आता त्याला पोट भरून खायला चारलं, वरण भात खायला घातला दोघाला पण, सुंबरलंय सगळं. आता औषध पाजायचं, डॉक्टरने सांगितलं आधी पोट भरून खायला चारा मगच औषधं दे त्याला. आणि चिट्टी त्यातलं तापाचं औषध मला काय वळखायचे नाही कुठलं काय माहीत, पण सगळीच पाजायला लावल्यात. ओमला वरण भात चारला, चपाती नको म्हणला खायला, कारण डॉक्टर म्हणले होते औषधं द्यायच्या आधी पोट भरून जेवण घाला त्याला खायला. त्याला बळच चारलं, नकोच म्हणत होता. दुपारी पण 2-3 घास खाल्ला, औषधही पाजली आणि आता झोपलाय. डॉक्टरने सांगितलं तरी पण पट्टी ठेवा औषध दिलं तरी, कारण आता पण पाण्याची पट्टी ठेवली ना तरी पण अशा झळायला लागल्यासारखं लागतं. काय एवढा तापलाय कोण ठाऊक. आईस्क्रीम खाल्ली होती 2 दिवस, त्याच्यामुळे म्हणलं डॉक्टर इन्फेक्शन झालं. ह्यांना सांगितलं, आणलंय म्हणलं औषधं दिलं, लय ताप आहे. येईन म्हणलं कमी, आणि काय कमी जास्त झालं तर फोन करा म्हणलं. तोपर्यंत ह्यांनी तर येतात, येतो म्हणलं, तसं पण यायचंच होतं. झोपा थोडं, कमी चाय नाही ताप थोडं सुद्धा.